श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या गुरुमाऊली चॅनलवरती स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. देव तुम्हाला आज सांगत आहे, माझ्याकडे तुमच्यासाठी एक खास बातमी आहे. जे माझ्या आश्रयाला आले आहेत त्यांच्यासाठी नशिबाचे दरवाजे कायम उघडले जातील. आता तुमच्या सर्व विचारांचा अंत होणार आहे. लवकरच तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहे. जीवनात चांगले परिवर्तन घडवण्याचा एक मार्ग म्हणजे देवाच्या आज्ञेचे आपल्या जीवनात पालन करणे. देवाने तुम्हाला कधी अपयशी केले नाही. अशा खूप साऱ्या गोष्टीतून तुम्ही गेले आहात. सर्व संकटातून सहजपणे बाहेर पडला आहात. देवाच्या कृपेने तुम्हाला कुठलीही दुखापत झाली नाही. देव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असे जर का तुम्हाला वाटत असेल तर देवाला कमेंटमध्ये धन्यवाद द्यायला विसरू नका. देव आता तुमच्यासाठी चांगली योजना तयार करत आहे. देव तुमच्यावर खुश आहे. तुम्ही जर का एखाद्या गोष्टीबद्दल चिंतेत असाल तर देवावर विश्वास ठेवा. देव तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढून तुम्हाला खूप मोठा आशीर्वाद देईल. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला काही गोष्टी अशक्य वाटत असतील तेव्हा मला शरण या. तुमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. मी तुमच्या सर्व गोष्टी शक्य करून दाखवेन. देव तुमच्यासमोर रोज विविध रूपाने येतो. तुम्ही देवाला ओळखत नाही. मी प्रत्येक प्राणीमात्रामध्ये आहे. मी तुमच्यासमोर कुठल्याही रूपाने येईन. तुम्ही सर्व प्राणीमात्रात मला पहा. मी तुम्हाला पुष्कळ चिन्हे देत असतो, पण तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता. तुम्ही माझ्याकडे रोज प्रार्थना करता आणि मी ती प्रार्थना ऐकतो. बाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तू सर्वांचा विचार करत आहेस, तुझा कोणी विचार करत नाही. पण तू घाबरू नकोस, मी तुझा नक्कीच विचार करेन. हार मानू नकोस. मी तुमच्या प्रार्थनेकडे कधीच दुर्लक्ष केले नाही. मी तुमच्या प्रार्थनेला कधीकधी असे उत्तर देतो की ज्याची तुम्ही कधी अपेक्षा केली नव्हती. फक्त तुम्ही मला ओळखण्याची तयारी ठेवा. जर का तुम्ही शुद्ध अंतःकरणाने डोळे बंद करून मला बघितलात तर मी तुम्हाला नक्कीच दिसेन. मला तुमच्यासाठी सर्वोत्तम, सर्व उत्कृष्ट असे काहीतरी करायचे आहे, कारण तुम्ही माझे नामस्मरण करत आहात.
तुम्ही तुमच्या सर्व चिंता माझ्यावर सोपवल्या आहात, म्हणून मी सदैव तुमच्या मागे पुढे तुमच्या रक्षणासाठी असतो. माझे हात तुमच्या डोक्यावर असताना तुम्हाला घाबरण्याचे कारण नाही. जोपर्यंत माझे हात तुमच्या डोक्यावर आहे तोपर्यंत तुम्हाला कसलीच चिंता करायचे कारण नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.